नमस्कार मंडळी, माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज मी काय बनवणार आहे हे तुम्ही कधी केलेलं पण नसेल आणि खाल्लेलं पण नसेल, अशी मी पदार्थ करणार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळे माझे नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे आस्वाद घेता येतील. आणि कमेंट्स करा, लाईक करा आणि शेअर करा माझे व्हिडिओ. आणि वेगवेगळ्या रेसिपीज, वेगवेगळे शॉपिंग मॉल्स हे सगळं मी तुम्हाला दाखवत असते. तर तुम्हाला कसे वाटतं ते जरूर मला सांगा. आज आपण करणार आहोत एकदम वेगळी अशी रेसिपी, तर पहा काय करणार आहोत आपण. तर चला, मी इथे घेतलेला आहे कोबी. कोबीपासून आपण काय पदार्थ करणार आहोत बघा. किसनी घेतली आहे आणि हा कोबी आपण छान असा बारीक असा किसून घ्यायचा आहे. तर हे किसून घेतला आहे मस्त आणि तो पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि असं दोन ते तीन पाण्याने धुवून स्वच्छ घ्यायचा. पाणी पिळून टाकायचं. त्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ, डाळीचं पा पीठ एक वाटी असं टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि हे खूप पौष्टिक पदार्थ आहे, तुम्ही जरूर ट्राय करा. त्यामध्ये एक तिखट टाकलेलं आहे, मिरची लसूण टाकलं तरी चालेल आणि त्यानंतर ओवा टाकला तरी चालेल. मी मीठ टाकलेलं आहे. मी सिंपल पद्धतीने आता ही रेसिपी तयार करणार आहे. चवीनुसार मीठ टाका, तिखट टाकलं आहे आणि हे टाकले, तीळ टाकले आहे. तर तीळ पण एक दीड चमचा टाका आणि ओवा टाकला तरी चालेल. आणि हे सगळं मिश्रण मळू मळू घ्यायचं. अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालेलं आहे त्या मिश्रणाचं. मिरची, लसूण, ओवा हे टाकलं तरी चालेल तुम्ही. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यावर चाळणी ठेवलेली आहे तेल लावून अशा प्रकारे. आणि ते ग पाणी गरम करून द्यायचं, चांगलं उकळू द्यायचं. आणि हे मी असे रा राऊंड शेप असे वडी वडी करण्यासाठी ठेवलेले आहे. कोबीच्या ह्याच्यात ते मिश्रण टाकले, असे वडी करायला ठेवले आहे. ते चांगले उकडू दिले, दोन्ही बाजूनी उकडून दिले अशा प्रकारे. असे साईड चेंज केल्यानंतर पुन्हा उकडू दिले. अशा प्रकारे मी उकडून दिले मस्तपैकी. बघा चांगले भाजले आहेत. हात लावून बघायचा दबले जातात का. आणि पिठाळणं लागत नाही ना हे बघायचं. अशा प्रकारे आपली ही वडी हे तयार झालेलं आहे. अशा प्रकारे हे आपण जे राऊंड शेप केलं होतं त्याचं ते कट करून घेतले आहे, वड्याप्रमाणे काढलं, ते कट केलं चाकूनी आणि हे असे ते फ्राय करायचे आहे तेलात. डीप फ्राय नाही करायचे, असे हे करायचे आणि छान असे उलटून पलटून घ्यायचे आणि इतके सुंदर खुसखुशीत होतात हे, इतकी अमेझिंग चव लागते याची, खूप सुंदर. तर तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि एकदा ट्राय करा, तुमचे मुलं देखील आवडीने खातील आणि घरातल्या सगळ्या लोकांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही जरूर ट्राय करा आणि घरातील सगळ्यांना खाऊ घाला. एकदा करताल तर वारंवार कराल. हे पहा, इतके खूप क्रिस्पी झालेले आहे. तीळ, तिखट, मीठ आणि ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ आणि कोबी किसलेला सगळं मिश्रण करून आपण हे तयार केले. कसे वाटली ही रेसिपी सांगा.